शिवलीला ग्रंथ अध्याय अकरावा जे शिवपूजनात दंग असतात ते नरश्रेष्ठ होत तो हजार रुद्राक्ष धारण करतो तो स्वतः शंकर असतो त्यांच्या दर्शनानेही अनेक जण तरतात सोळा सोळा रुद्राक्ष हातात बांधावे एक जटात बांधावा आणि त्यावरून स्नान करावे म्हणजे त्रिवेणी संगमात स्नान केलेल्याचे के पुण्य मिळते बारा बारा रुद्राक्ष मनगटात बांधावे गळ्यात बत्तीस बांधावे जटेभोवती चोवीस व सहा सहा कानात बांधावे म्हणजे तो नर निर्दोष असतो एकशे आठ रुद्राक्षांची माळ गळ्यात घालावी एक रुद्राक्षाची पूजा करणारा भाग्यवंत होतो पंचमुख सहा मुख आठ मुख चौदा मुख असलेला रुद्राक्ष लक्ष्मी देणारा असतो रुद्राक्ष मनाने जप केलेला प्रत्येक मंत्र यशस्वी होतो अशा या रुद्राक्षाचा महिमा फार मोठा आहे काश्मीर देशात भद्रसेन नावाचा राजा राज्य करत होता प्रजा व इतर राजे त्याचे गुण वर्णन करत असत लाच न घेता न्यायाने सल्ला देणारा प्रधान त्यांच्या पदरी होता सुंदर पतिव्रता गोल गोड बोलणारी स्त्री पूर्वजन्मीची पुण्य असेल तरच पत्नी म्हणून लावते श्रीमंत विद्वान आणि गुणी मुलगा पुण्यसंचय असेल तरच प्राप्त होतो सर्व ज्ञानी कृपावंत असा गुरु हुशार व गुरुवर श्रद्धा ठेवणारा उदार असा शिष्य क्षमाशील असणारा पुढारी पूर्व पूर्वपुण्यानीच लाभतात लक्ष देऊन ऐकणारा श्रोता उदार असा यजमान कुलीन घराण्यात जन्म सुंदर आणि आरोग्य संपन्न शरीर हे पूर्व पूर्वपुण्यानीच प्राप्त होते असो भदसन राजाला प्रधानाला शंकराची आराधना केल्यानंतरच पुत्र झाले राजपुत्राचे नाव होते सुधर्म आणि प्रधानपुत्राचे नाव होते तारक दोघेही बालपणापासून शिवभक्त होते लहानपणापासून त्यांची वैराग्यवृत्ती दिसून येत होती दोघे कुमार पाच वर्षाचे आणि त्यांच्या माता दासदासी त्यांना उत्तम न वस्त्रे नेसवत असत तरे तरे अलंकार घालत असत अत्तरे लावत असत पण ते दोन्ही कुमार ते सर्व काढून फेकत असत आणि अंगाला भस्म पासून रुद्राक्षांच्या माळा गळ्यात घालीत असत एकटे बसून शिवस्मरण करणे त्यांना फार आवडत असे प्रधान आणि राजा हे पाहून फार आश्चर्यचकित होत असत त्यांना वस्त्रे आभरणे का आवडत नाहीत हे त्यांना समजत नसत त्यांच्या अंगाची भस्म बसून त्यांना चांगली वस्त्रे नेसवली दागदागिने घातले तर हे कुमार सर्व ब्राह्मणांना दान करून टाकत असत राजाने दोघांना शिक्षा करून पाहिले मारून पाहिले पण दोघे आपले व्रत सोडत नसत शिवस्मरण चालूच ठेवत असत राजा आणि प्रधान चिंतातूर झाले होते एके दिवशी पराशर ऋषी आपल्या गोतावयासह काश्मीरला आले पराशर ऋषी ज्ञानाचे श्रेष्ठ होते त्रिका ज्ञानी होते श्रेष्ठ वशिष्ठ ज्येष्ठ मुनींचे नातू होते त्यांनी राक्षस केले होते पूर्वी ज्याप्रमाणे माणसे वावरतात त्याप्रमाणे सर्वत्र राक्षस वावरत होते सर्व प्राणिमात्रांना त्रास देत होते म्हणून यज्ञ करून पराशर ऋषींनी राक्षसांचा नाश केला होता जन्मेजय राजाने सर्प यज्ञ चालवला असताना आस्तिक ऋषींनी मध्ये पडून तो थांबवला आणि सर्व सर्प कुळाचा नाश होऊ दिला नाही त्याप्रमाणे पुलस्ती मुनी मधी पडले म्हणून पराशर ऋषींचा राक्षस यज्ञ थांबला त्यामुळे रावण व कुंभकर्ण वगैरे वा राक्षस वाचले ब्रह्मदेवावर राग करून शिव विश्वमित्रांनी प्रतिवृष्टी निर्माण केली तेव्हा पराशर ऋषींनी या बलाढ्य प्रतिस्पर्ध्याला जर्जर केले होते असे हे श्रेष्ठ ऋषी भद्रसेनाच्या राज्यात आले पराशर ऋषींचा नातू शुभयोगींद्र भद्रसेन राजांचा कुलगुरू होता ऋषी आल्याची बातमी कळताच राजा व प्रधान धावत समोरे आले ऋषींची पूजा करून सर्वांना वस्त्र अलंकार देऊन मोठ्या मानाने घरात घेऊन आले नंतर राजाने पराशर ऋषींना नमस्कार केला व म्हटले मुनिराज आपण हे दोन्ही पुत्र या वयात विरक्त झाले आहेत त्यांना अलंकार आवडत नाहीत रुद्राक्ष भस्मले पण अतिशय आवडते नेहमी एकांतात बसतात दांडगाई करत नाहीत राजविलास त्यांना आवडत नाहीत हत्तींच्या अंबारीत बसायला त्यांना आवडत नाही हे पुढे राज्य कसे कर तील याची आम्हाला काळजी पडली आहे तेवढ्यात ते, ते दोन्ही कुमार तेथे आले पराशर ऋषींनी त्यांच्याकडे टक लावून पाहिले चंद्र सूर्याप्रमाणे दोघे ते तेजस्वी दिसत होते पराशर ऋषींनी दोघांना जवळ घेतले आणि ते, ते राजाला म्हणाले हे दोघे शिवभक्त का आहेत ते तुला सांगतो ऐक पूर्वी या काश्मीर देशातच नंदीग्राम नावाचे मोठे शहर होते त्या नगरात महानंदा नावाची वेश्या राहत होती महानंदा अतिशय सुंदर होती मदनसुद्धा तिला पाहून वेडावेल अशी तिची काया होती नाजूक का आणि डौलदार होती तिच्या मस्तकावर राणीप्रमाणे रत्नजडीत छत्र धरले जात असे सोन्याचे नक्षीदार पंखे व त्यावर जडवलेल्या रत्नांचा प्रकाश फेकीत ती वारा घालत असत तिच्या पायातल्या स सपातातही रत्नासारख्या तेजस्वी होत्या देशोदेशीची उत्तम वस्त्रे आणि अत्तरे तिच्या संग्रहात भरली होती आई आणि भाऊ दोघेजण तिच्याजवळ राहत असत तिची शय्या मानके लावून सजवलेला पलंग त्यावर राजशय्या असलेल्या चंद्रकिरणांसारखा शीतल प्रकाश त्यावर सांडलेला अशी सु असायचा अशी सुंदर होती गोठे गायीगुरांनी भरलेले होते दारात हत्ती झुलत होते तिच्या गायनाने किन्नर थक्क होऊन स्वस्त बसत असत तिची नृत्यकला पाहून सर्व राजे मान डोलावून तिला दाद देत असत तिच्याशी रतिक्रीडा करायला मिळावी म्हणून तिचा सहवास मिळावा म्हणून यासाठी मोठमोठे राजे लोक तिच्या दारी तिष्ठत बसत असत महानंदा वेश्या असून ही पतिव्रता होती एकदा एका पुरुषाला शब्द दिला की त्याचा दिवस पुरा होईपर्यंत ती इंद्रालाही वश होणे शक्य नसे शंकरांची ती निस्सिम भक्त होती तिचा स्वभाव दानशूर उदार असा होता सोमवार प्रदोष शिवरात्र ही व्रते ती नेहमी करत असे अन्नछत्र चालवत असे रोज लक्ष बिल्वपत्रांनी शंकरांची पूजा करत असे ब्राह्मणांकडून शंकरावर अभिषेक करत असे याचक जे जे मागेल ते ते महानंदा त्याला देत असे श्रावण मासात कोटिलिंगे करून घेत असे या महानंदीने एक कोंबडा आणि एक मरकट पाहिले होते त्यांच्या रुद्राक्ष रुद्राक्षमाळा घालून ती त्यांना नृत्य करायला शिकवत असे तिची जी नृत्यशाळा होती त्यात तिने सुंदर असे शिवलिंग स्थापले होते त्या दोघांना ती शिवासमोर बसूनच बांधून ठेवत असे ब्राह्मण पुराण सांग त्यावेळी दोघेजण ती पुराण ऐकत असत मग महानंदा त्या दोघांना सोडून देत असत आपण स्वतः शंकरासमोर नृत्य करीत असत आणि कुकुट आणि दोघांनाही कौतुकाने नाचायला लावत असत त्यांच्या गळ्यावर कपाळावर ती प्रेमाने भस्म असे त्याप्रमाणे महानंदेबरोबर या दोन्ही प्राण्यांनाही शिवभजन घडत होते एक दिवस सदाशिव स्वतः महानंदेचे सत्व बघण्यासाठी नंदीग्राम गावी आले सौदागराचा वेश धारण करून शंकर महानंदेच्या घरी गेले शंकराचे रूप पाहून महा सौदागराचे आज्ञा आदराने चौकशी करून तिने त्याला आपल्या मंचकावर हात धरून बसवले सौदागराच्या हातात एक रत्न कंकन होते ते इतके तेजस्वी होते की ही पृथ्वीवर तयार झालेली वस्तू नाही हे तिच्या लक्षात येत होते महानंदा त्या कंकनाकडे पाहत होती सौदागर रूपी शंकरांनी ते कंकन काढून तिच्या हातात घातले त्याबरोबर ती म्हणाली तुम्ही मला हे पृथ्वी मोलाचे कंकन दिले आहे मी ही बत्तीस लक्ष्मी लक्ष्मी पद्मिनी आहे आता तीन दिवस मी फक्त तुमचीच आहे सौदागर हो म्हणाला मग त्याने तेजस्वी काढले ते लिंग पाहताच जय जय चंद्र मोरी असे म्हणत महानंदा रंगून गेली या लिंगावरून अशी कोटी कंकणी ओवाळून टाकावीत असे तिला वाटले सौदागर तिला म्हणाला महानंदे हे लिंग म्हणजे माझा प्राण आहे हे भंगले किंवा जळाले तर मी अग्नी प्रवेश करीन तेव्हा हे नीट जपून ठेव हो। महानंदेने आपल्या नृत्यशाळेत लिंग नेऊन ठेवले सौदागर आणि महानंदा दोघे मंचकावर झोपले होते तेवढ्यात तिची परीक्षा पाहण्यासाठी शंकराने अग्नीला नृत्यशाळेत आग लावण्याची आज्ञा केली नृत्यशाळेला आग लागली शेजारचे लोक धावत नृत्यशाळेपाशी येऊ हो लागले सौदागराने महानंदेला हलवून उठवले व सांगितले महानंदे जागी हो कुठेतरी आग लागलेली आहे महानंदा जागी झाली पाहतो तो काय नृत्यशाळेलाच आग लागली आहे तशा आगीत ती कोंबडा आणि माकड यांचे दोर सोडले त्याचप्रमाणे ते रानात पळून गेले अग्निने सर्व नृत्यशाळा जा जाळून टाकली आणि तो शांत झाला सौदागराने महानंदीला विचारले महानंदे माझे दिव्यलिंग कोठे आहे सुरक्षित आहे ना हा प्रश्न ऐकताच महानंदा घाबरली आपण दिव्यलिंग नृत्यशाळेत ठेवले होते हे तिला आठवले ती शोक करू लागली सौदागर म्हणाला आज दुसरा दिवस आहे माझे आत्मलिंग जळून भस्म झाले आहे आता तुझ्या चुकी करता मी प्राण देतो असे म्हणून त्याने मोठी चिता पेटवली अग्नीला प्रदक्षिणा घातल्या आणि ओम नम शिवाय असे म्हणून रूपी शंकरांनी अग्नि तोडी टाकली महानंदा सर्व पाहत होती सौदागरांनी अग्नी तोडी टाकल्यावर तिने गावातील ब्राह्मणांना आपली सर्व संपत्ती दान केली अश्वशाळा हत्तीशाळा घर इत्यादी सर्वांचे दान केले मग स्नान करून महानंदेने सर्वांगावर भस्म लावले रुद्राक्षाच्या माळा घातल्या हर हर सांब शिव या नावाने ध्यान करत करत तिनेही त्या अग्नीत उडी टाकली सौदागराबरोबर ती सती केली त्याबरोबर धडधडाणा अग्नी शांत झाला आणि एखादा तेजस्वी सूर्य उगवा तसे भगवान शंकर प्रकट झाले मस्तकावर जटांचा भार तिसरा नेत्र लाल होऊन चमकणारा माथ्यावर धारण केलेल्या गंगेचे झुळूझुळू पाणी मस्तकावर विलसणारी चंद्राची कोर निळखंठ हातात त्रिशूळ व सर्वांगावर भस्माचे लेपन वाघाचे कातडे नेसून हत्तीचे कातडे पांघरून गळ्यात नरमुंडाचे हार घातलेले आणि सर्वांगावर साप खेळवणारे अतिशय तेजस्वी शंकर अग्नीतून बाहेर पडले आणि आपल्या दहा हातांनी त्यांनी महानंदेला वरचेवर झेलले भगवान शंकर महानंदेला म्हणाले महानंदे मी प्रसन्न आहे हवे ते माग तेव्हा महानंदा म्हणाली महादेवा या सर्व नंदीग्राम नगराचा आपण उद्धार करा आणि मला तुमच्या पायाजवळ स्थान द्या मग नगरातील सर्व सर्व प्राणी मात्रासह आणि आई भाऊ यांना बरोबर घेऊन महानंद विमात बसली या सर्वांना शिवचरणाची प्राप्ती महानंदे झाली जेथे रोग नाही दुःख नाही तहान भूक लागत नाही काम क्रोध द्वंद्व दुःख यांचा जाच नाही साधे पाणी देखील अमृतासारखे गोड असते जेथे इच्छेला येईल त्याचा लाभ होतो अशी कद, कधीही नाश न पावणाऱ्या ना ठिकाणी महानंदीला स्थान मिळाले पराशर ऋषी गोष्ट सांगता सांगता म्हणाले राजा बदरसेन हे तुमचे दोन पुत्र म्हणजेच मागच्या जन्मीचे महानंदेने पाळलेले कुकुट आणि माकड आहेत त्यांनी केलेल्या शिवपूजनामुळे त्यांना राजपुत्र आणि प्रधानपुत्र असे उत्तम जन्म मिळाले हे पुढे न्यायाने खूप वर्ष राज्य करतील प्रजेला शिवभजनास लावतील तुमचा उद्धार करतील हे ऐकल्यावर राजा व प्रधान पराशर ऋषींना साष्टांग नमस्कार घालून म्हणाले गुरुदेव आम्ही धन्य आहोत अशा सुपुत्रांचे आम्ही जनक आहोत याचा आम्हाला अभिमान वाटतो हे पुढे किती वर्ष राज्य करतील त्यांचे आयुष्य किती आहे हे कृपा करून आम्हाला सांगा आम्हाला हे ऐकूल एक पुत्र असल्याने आमचा सगळा जीव त्यांच्यातच गुंतलेला आहे पराशर ऋषी थोडा वेळ स्नान करून ध्यान लावून स्वस्त बसले नंतर गंभीर आवाजात म्हणाले राजा मी सांगतो ती ऐक तू व ही सर्व दुःखसागरात बुडून जाईल याची मला पूर्व कल्पना आहे पण सत्य गोष्टी सांगणे मला भाग्य आहे खोटे सांगितले तर माझ्या ज्ञानास कमीपणा येईल ऋषीवर्य आम्हाला स्पष्टपणे सांगावे अशी आमची विनंती आहे भद्रसेन राजा म्हणाला राजा तुझ्या मुलाला बारा वर्ष पूर्ण झाली आहेत आजपासून सातव्या दिवशी याच वेळेला तो मरण पावेल पराशर ऋषी उद्गारले हे वचन ऐकताच राजा भद्रसेन बेशुद्ध पडला सर्वांचे अंतकरणे शोकाने विदर्ण झाली अंतपुरात राणीवशात आक्रोश सुरू झाला पराश ऋषीने राजाला सावध केले व म्हटले नृपश्रेष्ठा असा धीर सोडू नकोस ही पंचमहामूते ज्यावेळी नव्हती त्यावेळी चंद्रसूर्य नव्हते ही सारी मायान होती। माया नव्हती त्यावेळी सर्व ब्रह्मांड शिवाने व्यापलेले होते त्यांच्या हुंकारातून अहम ब्रह्म म्हणून जागृत अवस्था आली हा ध्वनी म्हणजेच माया निर्माण झाली त्रिविध अहंकार शिवाच्या इच्छेने निर्माण झाले त्याने सत्वांशाने विष्णू रजांशाने ब्रह्मदेव व तमाशाने रुद्र निर्माण रुद्र निर्माण केला ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करायला सांगितले तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले मला त्याचे ज्ञान नाही मी अज्ञानी आहे मग शंकरांनी त्यांच्या वेदाचा उपदेश केला आणि त्या वेदाचे सार म्हणजे हा रुद्राध्याय होय या अध्यायात सांगितलेल्या सांगितलेल्या ज्ञानाहून श्रेष्ठ ज्ञान जगात दुसरीकडे नाही ना हा रुद्राध्याय म्हणजे प्रत्यक्ष मीच आहे महेशांनी स्वतः सांगितले आहे हा रुद्राध्याय जे कोणी वाचतात किंवा ऐकतात त्याचे दर्शन घेतल्याने इतर लोक उद्धरतात मग ब्रह्मदेवांनी आपल्या सात मानसपुत्रांना हा रुद्र दिला तेथून ऋषींच्या मुखातून पृथ्वी हा अध्याय आला जो या अध्यायाचे पारायण करतो त्याच्या दर्शनाने तीर्थेही पावतात स्वर्गातले देवही अशा व्यक्तीचे दर्शन घ्यायला आदुर आथुर होतात असा हा रुद्र महिमा आहे हा रुद्र महिमा फार वाढला त्यामुळे यमपुरी ओस पडली यमदूतांना काही काम उरले नाही मग यमाने अभक्तीला नास्तिकतेला या पृथ्वीवर पाठवले तिच्या सांगण्यावरून या अध्यायावर कृतकवादी वाद घालू लागले मत्सर वाढला त्यामुळे काही लोक शिवाचा द्वेष करू लागले यानंतर याअंती महानरकात जाऊन पडले यमाने सेवकांना सांगितले जे कोणी शंकराचा द्वेष करत असतील त्यांचे आयुष्य कमी करा आणि त्यांना खूप त्रास द्या जे कोणी शिव मोठा विष्णू लहान आहे किंवा विष्णू मोठा शिव लहान आहे असा भेदाभेद करत असतील त्यांनाही नरकात घाला ज्यांना रुद्राध्याय वाढत नाही आवडत नाही त्यांना कुंभी पे... पाकात फेका या रुद्राध्यायाची पारायण करणाऱ्यांचे आयुष्य वाढवा म्हणून हे राजा तू रुद्राध्यायाची पारायण कर शिवावर अभिषेकाची सतत धार धर म्हणजे येणारे संकट टळेल किंवा शतघटांची स्थापना कर दिव्य वृक्षांची पाणी आणून घटातील पाणी मंत्राने पवित्र कर आणि त्याचे स्नान तुझ्या पुत्राला घाल रोज दहा हजार आवर्तने याप्रमाणे सात दिवस सतत आवर्तने कर म्हणजे तुझे संकट टळेल भद्रसेन राजाने पराशर ऋषीचे पाय धरले आणि म्हटले मुनिराजा आपण ऋषी श्रेष्ठ आहात का मृत्यू भय आणि शोक यापासून तुमच्यासारख्या गुरुशिवाय माझे कोण रक्षण करणार तेव्हा गुरु तुम्हीच मुख्य आचार्य म्हणून काम करावे तुमच्याबरोबर ऋषीमुनी आहेतच सांगाल तेवढे आणखी बोलावून आणतो आपण लगेच प्रारंभ करावा मग हजार ब्राह्मण बोलवले हे सर्व ब्राह्मण शिवभक्त होते विद्वान होते परधन आणि परस्थी यांच्याविषयी त्यांच्या मनात आसक्ती नव्हती पापांचा पैसा मिळवणारे नव्हते सूर्याचा रथसुद्धा शाप देऊन थांबू शकतील असे त्यांचे सामर्थ्य होते ज्ञानाने प्रत्यक्ष शंकराला बोलावून आणतील असा त्यांचा प्रभाव होता असे ब्राह्मण आल्यानंतर हजार घटां पराशर ऋष्मिनी स्थापना केली पवित्र नद्यांचे पाणी त्यात भरून ठेवले आंब्याची पाणी घटात घातली आणि रुद्रघोष सुरू झाला शिवनामाचा गजर सारखा सारखा सुरू होता सात दिवस <laughs> सातव्या दिवशी यमराज प्राण नेण्यासाठी आले मृत्यू वेळ आली सुधर्म बेशुद्ध पडला हृदयाची स्पंदनी थांबले एक घटिका संपली राजा भद्रसेन पुत्राची अवस्था पाहून व्याकूळ झाला नंतर पराशर ऋषींनी घटातले रुद्रोदक बाळाच्या अंगावर शिंपडले हळूहळू बाळशुद्धीवर आला भद्रसेनाच्या डोळ्यातून आनंदाश्रू गळू लागले ऋषींनी सुधर्माला विचारले काय घडले तुला आठवते आहे का हो चांगले आठवते आहे एक भयंकर पुरुष माझ्या जवळ आला त्याने तोंडा तोंडाबाहेर आले होते डोळे अग्नीसारखे लाल होते वर बांधल्या होत्या कपाला शेंदूर फासला होता असा हा भयंकर पुरुष मला धरून नेत होता तेवढ्यात चार तेजस्वी पुरुष तिथे धावत आले आणि त्यांनी व्याघ्रांवर नेसले होते अंगाला भस्म फासले होते त्यांच्या हातात शस्त्रे होती त्यांनी मला सोडवले आणि त्या भयंकर पुरुषाला पकडून मारत मारत घेऊन गेले सुधर्म राजपुत्रांनी सांगितले त्याबरोबर राजा भद्रसेनासह सर्वांनी शंकरांचा जय जयकार केला आणि ब्राह्मणांना लोटांगण घातले स्वर्गातून देवांनीही ती दृश्य पाहून पुष्पवृष्टी केली वाद्य वाजू लागले नंतर ब्रह्म भ भद्रसेनाने होम केला अनेक उत्तमोत्तम वस्तू ब्राह्मणांना अर्पण केल्या सर्वांना उत्तम, उत्तम, के उत्तम जेवण घातले आपले भांडार उघडून सर्व याचक तृप्त केले त्याचवेळी दुधात साखर पडावी किंवा सोन्याला सुगंध यावा याप्रमाणे फार मोठा सुयोग आला देवर्षी नारद त्या मंडपात आले त्यांना बघताच कुंडातून प्रत्यक्ष अग्नी बाहेर आला पराशर ऋषी भद्रसेन राजा यांच्यासह सर्वांनी नारदमुनींना नमस्कार केला नारदमुनींची शेरोपचारी पूजा केली नारदमुनी म्हणाले मी स्वर्गातून पृथ्वीवर येता येता शंकराचे चार दूत पाहिले मृत्यूला ते बांधून नेत होते ने तु राजा तुझ्या पुत्राचे मरण चुकले आहे रुद्रानुष्ठाने करून तो धन्य झाला आहेस तुझ्या पुत्राच्या रक्षणासाठी शिवाने वीरभद्राला पाठवले होते माझ्या देखतच त्याने मृत्यूला विचारले कोणाच्या आज्ञेने तू भद्रसेन राजाच्या मुलाचे प्राण आणलेस त्याला दहा हजार वर्षाचे आयुष्य आहे तो सार्वभौम राजा होईल शिवमहिमा तुला ठाऊक आहे ना मग तुझी मर्यादा सोडून तू का वागलास तेव्हा मृत्यूने उत्तर दिले महाराज मी भद्रसेनाची पत्रिका वाचून पाहिली बाराव्या वर्षी त्याला गडांतर होते म्हणून माझ्या हातून हा अपराध झाला मग त्या अपराधामुळे कष्टी झालेल्या यमाने शंकरांचे स्तवन केले आणि न कळत अपराध झाला त्याबद्दल क्षमा करावी असे विनविले नारदांचे बोलणे ऐकून भदसेन राजाने त्यांच्या पायावर लोटांगण घातले आणखी हजार रुद्र करून मोठा उत्सव केला शंभर रुद्र केले हो की पुरुष शतायुष्य होतो हा अध्याय वाचले की शिवरूप होऊन जातो आणि तेथेच मुक्त होतो नंतर नारद मुनी गुप्त झाले भदसेन राजाने अपारदक्षिणा देऊन गुरुला संतुष्ट केले हे आख्यान वाचतील त्यांची दीर्घायुष्य संतती लाभेल हजार गायी दान केल्याचे पुण्य हा अध्याय वाचला म्हणजे मिळेल महापापे नाहीशी होती हा अध्याय त्रिकाळ वाचला तर गंडांतरे दूर होतील या कलयुगात शिवकीर्तनाचा महिमा विशेष मोठा आहे पुढे भद्रसेन राजाने सुधर्मपुत्राला राज्य दिले तारकाला प्रधानपद दिले आणि प्रधानासह राजा तप करण्यासाठी वनात निघून गेला शंकराने विमान पाठवून दोघांना स्वर्गात नेले विष्णू ब्रह्मदेव यांच्या राज्यात काही दिवस राहून शेवटी शिव स्वरूपात विलीन झाले हा अकरावे अध्याय म्हणजे अकरा रुद्र आहेत हा अध्याय ऐकला वाचला म्हणजे अकरा रुद्र प्रसन्न होतात आणि इच्छिलेले फळ प्राप्त होते मृत्युंजय जप आणि रुद्रानुष्ठान जे करतात त्यांना ग्रहपीडा पीडा रोग पीडा, रोगपीडा कधीही बाधत नाही जो या अध्यायाला खोटे म्हणेल तो अल्प अल्पायुषी होईल अशा माणसाची संगत ही करू नये त्याला वाळीत टाकावे विष खाणाऱ्याला पंक्तीला बसून जेवले तर जेवणाऱ्यालाही मृत्यू होणारच म्हणून अशा नास्तिकाची संगत धरू नये सर्व शिवलीला मृत वाचणे ज्यांना शक्य नसेल त्यांनी हा एक अध्याय तरी जरूर वाचावा या अध्यायाचे पारायण करणाऱ्याला रोज रुद्र केल्याचे पुण्य मिळते त्यांच्या घरी नेहमी आनंद भरलेला राहतो ओम नम शिवाय ओम नम शिवाय